तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगण. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय सुनील तटकरे आणि रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये राजकीय बोलणं सध्या सुरू झालेलं आहे. थेट भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती करावी याच दृष्टीने दोन नेते सक्रिय असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे सुनील तटकरेंनी सुद्धा रवींद्र चव्हाणांना फोन केलेला आहे. या भेटीमध्ये कर्जत नगरपालिकेमध्ये आणि खोपोली नगरपालिकेमध्ये किंवा माथेरानमध्ये जे आहेत आपण भाजप आणि अजित पवार गट युती करावी, ज्या काही जागांचा फॉर्म्युला तो आपण सोडावा, संबंधित भाजपाच्या कार्यकर्त्यांना सांगावं, याच दृष्टीने जे आहे सुनील तटकरे आणि रवींद्र चव्हाणांचं फोनवर बोलणं झालेलं आपल्याला दिसून आहे. दोघांमध्ये साधारण 15 ते 20 मिनिटं चर्चा झालेली आहे. आता भाजपचा फॉर्म्युला काय, अजित पवार गटाचा फॉर्म्युला काय हे आपल्याला समजेल. मात्र या दोन नेत्यांमध्ये 15 ते 20 मिनिटात चर्चा झाल्याचे आपल्याला सूत्र सांगतायत. त्यामुळे आता रवींद्र चव्हाण काय भूमिका घेत आहेत, भाजपच्या नेत्यांचं म्हणणं काय, हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.